नमस्कार मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana YouTube चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, मराठवाड्यातील सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्र व राज्य सरकारच्या पीक विमा योजनेअंतर्गत एकूण एक हजार सातशे साठ कोटी रुपये भरपाई मंजूर करण्यात आली आहे, ज्यात परभणी जिल्ह्याला सर्वाधिक चारशे सव्वीस कोटींची भरपाई मिळणार आहे. मित्रांनो, जिल्हानिहाय पीक विमा भरपाईचा विचार करता परभणी जिल्ह्यात सर्वाधिक विमा भरपाई मंजूर झाली आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण चारशे सव्वीस कोटी विमा भरपाई मंजूर आहे, तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांसाठी एकूण एक हजार सातशे साठ कोटी रुपयांची भरपाई मंजूर आहे. काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा होण्यास सुरुवात झाली, तर उरलेल्या शेतकऱ्यांना पुढील चार ते पाच दिवसामध्ये भरपाई मिळेल असे कृषी विभागाच्या वतीने सांगण्यात आले. मित्रांनो, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव जिल्ह्यात पीक विम्याची भरपाई मंजूर झाली आहे. मग कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती भरपाई मंजूर झाली, तसेच कोणत्या जिल्ह्यात कोणत्या ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर आहे याची माहिती पुढीलप्रमाणे देण्यात आली आहे. बघा मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती त्र्याऐंशी कोटी अडोतीस लाख, पीक कापणी प्रयोग भरपाई चार कोटी त्र्याऐंशी लाख, एकूण भरपाई अठ्ठ्याऐंशी कोटी एकवीस लाख रुपये मंजूर करण्यात आले आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकशे शहाण्णव कोटी पंच्याण्णव लाख, काढणी पश्चात भरपाई सहासष्ट कोटी चौवेचाळीस लाख, एकूण भरपाई दोनशे त्रेसष्ट कोटी चाळीस लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकशे एक कोटी एकोणनव्वद लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, काढणी पश्चात भरपाई सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख, एकूण भरपाई चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्तीत एकशे दोन कोटी बासष्ट लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत दोनशे पंचेचाळीस कोटी एकोणसाठ लाख, एकूण भरपाई तीनशे सत्तावन्न कोटी एकवीस लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यासाठी ही स्थानिक नैसर्गिक आपत्ती सव्वीस कोटी अडुसष्ट लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत एकशे चोपन्न कोटी छत्तीस लाख, एकूण भरपाई एकशे एक्क्याऐंशी कोटी पाच लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्ती दोनशे बारा कोटी शहात्तर लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, सातवा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यासाठी स्थानिक नैसर्गिक आपत्तीत दोनशे एकतीस कोटी पाच लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. असे एकूण मराठवाड्यातील या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी पीक विम्याचे एक हजार सातशे साठ कोटी रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, परत एकदा बघा, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अठ्ठ्याऐंशी कोटी एकवीस लाख रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोनशे त्रेसष्ट कोटी चाळीस लाख रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाख रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी तीनशे सत्तावन्न कोटी एकवीस लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी पाच लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोनशे बारा कोटी शहात्तर लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, सातवा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी दोनशे एकतीस कोटी पाच लाख रुपयांची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. अशी एकूण या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक हजार सातशे साठ कोटी रुपयांची पीक विमा भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, असे प्रकारे ही काही छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तो नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.